सोलापुरात मुसळधार पडलेल्या पावसाने महापूर येऊन गेला. या पुराने अनेकांचे संसार उद्ध्वस्त केलं. मात्र आता आलेला हा पूर काही प्रमाणात ओसरत चाललेला आहे, मात्र कायम धोका अजूनही आहे. अशातच काही हौशी नागरिक चक्क पाण्याच्या जोरदार प्रवाहामध्ये मासेमारी करताना आढळून येत आहेत. कोणत्याही प्रकारची शेपटी न लावता लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत होटगी रोड येथील तलावाच्या वाहत्या पाण्यात चक्क मासेमारी करताना दिसून येत आहेत. प्रवाह किती लहान असो, पण अचानक पाऊस पडला तर या सर्वांचे जीव धोक्यात येऊ शकतो. त्यामुळे नागरिकांनी खबरदारी घ्यावी असे आवाहन सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलकडून करण्यात येत आहे. दरम्यान आता प्रशासनाकडून ज्यांच्या घरात पाणी घुसलं आहे त्यांना एक तारखेपासून डायरेक्ट त्यांच्या खात्यात दहा हजार रुपये जमा होणार आहेत. पूर ओसरला तरी धोका कायम आहे, त्यामुळे नागरिकांनी सावधानता बाळगावी.